नमस्कार मित्रांनो, ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अर्थात मी रणजित पाटील. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की चंद्रहार पाटील, हो चंद्रहार पाटील सांगली जिल्ह्यातून ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार, हे ते चंद्रहार पाटील आहेत जे सांगली मतदारसंघातून शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या तिकीटवरती निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्यांना तिथे पराभूत देखील व्हावं लागलं होतं, कारण ती जागा मुळात काँग्रेसची असताना शिवसेनेने ती जागा मागून घेतली होती आणि तिथे चंद्रहार पाटलांचा पराभव झालेला असताना त्या ठिकाणून विशाल पाटील हे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि हीच हार कुठेतरी त्यांच्या जिवारी लागली होती चंद्रहार पाटलांच्या, की चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी असून मागच्या काही दिवसापासून जे शिवसेनेचा उबाठा गट आहे, उद्धव ठाकरे गट आहे, त्याच्यामध्ये त्यांचं जे प्रभाव होता तो काही प्रमाणात कमी दिसत होता आणि eknathshinde म्हणजे दोन हजार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कुडाळमध्ये त्यांनी एकनाथ शिंदेची भेट देखील घेतली होती. तेव्हाच या चर्चांना उधाण आलं होतं की चंद्रहार पाटील हे एकनाथ शिंदे गटात जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु eknathshinde यांची भेट घेतल्याच्या नंतर त्यांनी काल उदय सामंत यांची देखील भेट घेतली आणि उदय सामंतांची भेट घेतल्यामुळे या चर्चेला पूर्ण कुठेतरी वाव मिळताना दिसत असून आता चंद्रहार पाटील हे शिंदे गटात जाणार आहेत हे जवळजवळ अंतिम करण्यात आलेलं आहे, जवळजवळ फिक्स झालेलं आहे. आता एक औपचारिक फक्त बातमी राहिलेली की ते कधी याच्यामध्ये प्रवेश करतायत, कारण चंद्रहार पाटील जाण्याने ठाकरे गटाचा जो प्रभाव होता सांगली जिल्ह्यातील तो पूर्णपणे अस्तित्वाचाच प्रश्न येणारा ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण eknathshinde हे ठाकरे गटाला धक्का देण्यात नेहमीच अग्रेसर राहिलेले आहेत. राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो किंवा कोणीही कोणाचा कायमचा शत्रू देखील नसतो. ही गोष्ट सातत्याने समोर येताना आणि घडताना दिसते, कारण आपण आज पाहतो की निष्ठा, निष्ठा आणि निष्ठा ह्या तीन शब्दावरती, शब्द एकच आहे पण निष्ठा, निष्ठा आणि निष्ठा या शब्दांना पायदळी तोडवण्याचं काम कुठेतरी सर्रासपणे होताना दिसते. कारण जे काही आहेत, जी लोक उद्धव ठाकरे गटामध्ये होती ती आता काळानुरूप म्हणजे त्यांना जवळपास चलबिचल मनामध्ये होत आहे, उद्धव ठाकरेच्या गटात राहो की एकनाथ शिंदेच्या गटात जाऊ, ही त्यांची जी मनाची चलबिचल आहे ती आता कुठेतरी बाहेर पडताना दिसत आहे. कारण असं असलं तरी ज्या ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मूळ शिवसेना फुटली आणि ती एकनाथ शिंदेकडे यांच्याकडे आली, त्यावेळेस जे कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या गटात होते तेच कार्यकर्ते हळूहळू उद्धव ठाकरे यांना सोडून जाताना दिसत आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे सत्तेचा सरीफाट हा सारा खेळ सत्तेचा आहे, कारण सत्ता असेल तर सर्व आहे, सत्ता नसेल तर काहीच नाही. अशाच प्रकारची गोष्ट या ठिकाणी घडताना दिसत आहे. कारण सत्तेसाठी सगळं काही माप असतं. जसं आपण म्हणतो की प्रेमात आणि युद्धात सर्व काही माप असतं, तसंच राजकारणाचं देखील आहे. राजकारणात ज्या ठिकाणी सत्ता आहे तिकडे सर्वांचा कल वाढत असताना दिसतोय आणि तसा वाढतही असतो, ती एक साहजिक गोष्ट आहे. परंतु किती जरी उद्धव ठाकरेचे निष्ठावान निष्ठावान म्हणणारे सेनापती हळूहळू उद्धव ठाकरेंचा गड सोडताना दिसत आहेत आणि उद्धव ठाकरे यांना एका पाठोपाठ एक धक्के देताना eknathshinde कुठेतरी कामयाब म्हणा किंवा त्या eknathshinde यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यश येताना दिसतंय. कारण चंद्रहार पाटील यांच्यासारखा मोठा उमेदवार जो ठाकरे गटासाठी अत्यंत फायद्याचा होता, तोच उमेदवार फोडण्यात eknathshinde यांना जवळपास यश येताना दिसतंय. आता फक्त एक औपचारिक गोष्ट राहिली की eknathshinde गटात चंद्रहार पाटील कधी प्रवेश करतात हे येणाऱ्या काळात दिसेलच. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.